नमस्कार मित्रांनो, Marathi Krushidoot या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे.
सोयाबीन हे सर्वात महत्त्वाचे तेलबिया वर्गीय पीक आहे, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन केले जाते. सोयाबीन पिकामध्ये वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो, त्यामुळे उत्पादनामध्ये मोठी घट आढळून येते. सोयाबीनमध्ये सध्या चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. सोयाबीन पिकाचा एक मोठा शत्रू चक्रीभुंगा, ज्याला इंग्रजीमध्ये girdle beetle असे सुद्धा म्हटले जाते. या किडीचे शास्त्रीय नाव हे ऑबिरिओप्सिस ब्रेविस असे आहे. ही कीड प्रौढ अवस्थेमध्ये अंडी घालते, त्यातून अळी निघते आणि झाडाच्या खोडामध्ये घुसते. प्रौढ आणि अळी या नुकसान करणाऱ्या प्रमुख अवस्था आहेत. या भुंग्यामुळे सोयाबीन पिकाचे साधारणपणे बेचाळीस टक्के पर्यंत नुकसान होऊ शकते. आणि लक्षात ठेवा, ही कीड केवळ सोयाबीनच नव्हे तर मूग, तूर, वाल, मिरची आणि चवळी या पिकांनाही हानी पोहोचवते. म्हणून वेळेमध्ये योग्य निरीक्षण करा आणि योग्य नियंत्रण उपाय करून पिकाचे उत्पादन वाढवा. चक्रीभुंगा किडीच्या व्यवस्थापनासाठी चक्रीभुंगा प्रादुर्भावग्रस्त झाडे काढून आतील अळीसह ती नष्ट करावी. सोयाबीन पिकामध्ये पाच टक्के निंबोळी अर्काची पन्नास मिली दहा लिटर पाण्यामधून फवारणी करून घ्यावी. या अळीने जर आर्थिक नुकसानीची पातळी गाठली असेल तर विविध कीटकनाशकांची फवारणी करून घेणे कधीही योग्य ठरेल. साधारणतः तीन ते पाच प्रादुर्भावग्रस्त झाडे ही प्रति मीटर ओळीमध्ये आढळून आल्यास किडीने आर्थिक नुकसानीची पातळी गाठली आहे असे समजावे आणि त्यानुसार कीटकनाशकांच्या फवारणीचे नियोजन करावे. चक्रीभुंग्याच्या व्यवस्थापनासाठी आपण विविध कीटकनाशकांची फवारणी करू शकतो, ज्यामध्ये आपण प्रोपॅनोफॉस हे कीटकनाशक वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये फवारणी करू शकतो. त्याचप्रमाणे इथिऑन पन्नास ई सी हे तीस मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारू शकतो. त्याचप्रमाणे क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच ए सी हे कीटकनाशक तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारू शकता किंवा टेट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट अठरा ए सी हे कीटकनाशक पाच मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारू शकता. त्याचप्रमाणे आपण इमामेक्टिन बेन्झोएट एक पॉईंट नऊ ई सी हे कीटकनाशक आठ पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारू शकता. त्याचप्रमाणे आपण बीटा सायफ्लुथ्रिन आठ पॉईंट एकोणपन्नास अधिक इमिडाक्लोप्रिड एकोणीस पॉईंट एक्क्याऐंशी ओडी हे संयुक्त कीटकनाशक सात मिली या प्रमाणामध्ये आपण फवारू शकतो.
त्याचप्रमाणे आपण ॲसिटॅमिप्रिड पंचवीस अधिक बायफेन्थ्रिन पंचवीस डब्ल्यू जी हे कीटकनाशक पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारू शकतो किंवा आपण थायामिथॉक्झॉम बारा पॉईंट सहा अधिक लॅमडा सायहॅलोथ्रिन नऊ पॉईंट पाच झेड सी हे संयुक्त कीटकनाशक दोन पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये किंवा क्लोरॅन्ट्रिनिप्रोल नऊ पॉईंट तीन अधिक लॅमडा सॅहॅलोथ्रिन चार पॉईंट सहा झेड सी हे संयुक्त कीटकनाशक चार मिली प्रति दहा लिटर पाण्यामधून फवारू शकतो. या कीटकनाशकांपैकी आपण एका कीटकनाशकाची फवारणी करून घेऊ शकतो. या कीटकनाशकांच्या फवारणीने chakri bhunga किडा हा नियंत्रणामध्ये येतो. वरील कीटकनाशकांचे प्रमाण हे साध्या पंपासाठी देण्यात आले आहे. पेट्रोल पंपाने फवारणी करायची असल्यास हे प्रमाण आपण तीन पट वापरू शकतो. तसेच शेतामध्ये कीटकनाशकांची फवारणी करत असताना हातमोजे, चष्मा व तोंडावर मास्कचा वापर आवर्जून करावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकामधील chakri bhunga किडीच्या नियंत्रणाबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली आहे.
सदरच्या व्हिडिओमधील माहिती पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.